आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. खानगावडी निसर्ग निर्वाचन केंद्र येथे महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. सहा मार्च जागतिक महिला दिनानिमित्त प्रभारी वनपरिक्षेत्र अधिकारी नांदूर मधमेश्वर वन्यजीव नाशिक यांचे मार्गदर्शनाखाली खानगावडी निसर्ग निर्वाचन केंद्र येथे सकाळी नऊ वाजता विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील मुख्याध्यापिका, शिक्षक व विद्यार्थी, साईयोडा पोलीस ठाण्यातील महिला कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामस्थ यांच्या सहभागाने खानगावडी गावात रॅली काढण्यात आली. खानगावडी निसर्ग निर्वाचन केंद्र येथे जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थिनी सावित्रीबाई फुले, जिजाऊ माता, रमाबाई आंबेडकर आदी महिलांची वेशभूषा करून कार्यक्रम केलेत. व्यासपीठावरील सुनीता बोडके यांनी जागतिक महिला दिनानिमित्त मार्गदर्शन केले. तसेच माजी सरपंच सुनीता धराडे, वंदना दौड यांनी वन्यजीव संरक्षणाबाबत मार्गदर्शन केले. वनरक्षक आशा वानखेडे यांनी कार्यक्रमाची प्रास्ताविका सादर केली. अरुड विद्यालयातील विद्यार्थिनी श्रावणी अडसरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. सुनील जाधव यांनी अनुमोदन दिले. आभार प्रदर्शन एकनाथ साळवी यांनी मांडलेत. व्यासपीठावरील महिलांचा शॉल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थिनी महिला दिनानिमित्त त्यांनी भाषण केल्याबद्दल त्यांना वही, पेन असे गिफ्ट देण्यात आले. विद्यार्थ्यांना नांदूर मधेश्वर विद्यार्थ्यांना नांदूर मधमेश्वर येथील गाईड पंकज चव्हाण व रोशन पोटे यांनी अभय अरण्यातील पक्ष्यांची, पशूंची माहिती दिली. कार्यक्रमात सरपंच दौंड कुसुम गांगुर्डे, उज्ज्वला गोदडे, मीराबाई पगारे, तेलोरे वैशाली, अर्चना राऊत, अजिनाथ शिरसाट, गोरक्ष बर्डे आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी केदुराज देसले, नाशिक. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.